नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 13 फेब्रुवारी 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 24 फेब्रुवारीपर्यंतचा. आपण मागे अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, तापमानामध्ये मागं म्हणजेच 8 तारखेला, 8 तारखेपासून म्हणजे 7 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत राज्यामध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली होती. आणि आज 13 तारीख आहे, आज मात्र कालपासूनच तापमानामध्ये म्हणजेच 12 तारखेपासून, काल 12 तारीख, 12 तारखेपासून तापमानामध्ये घट झालेली आहे. आणि आपण तसा अंदाज सांगितलेला होता की तापमानामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये घट होणार आहे. आणि आता पाहिलं की आता संध्या म्हणजे पहाटे थोडीफार थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. आणि आज पण रात्रीचं तापमान जे आहे थोडं सरासरीपेक्षाही तापमान सरासरी इतकं काही जागे काही ठिकाणी तर काही ठिकाणी सरासरीपेक्षा थोडे तापमान कमी होते. म्हणजे एकंदर पाहिलं की आता थोडीफार थंडी आलेली आहे, साधारण थंडी ह्यामध्ये. आणि दिवसाचे पण तापमान जे आहे ते सरासरी इतकं राहिलेलं आहे की की गेल्या 4-5 दिवसामागे सरासरीपेक्षा 2 ते 3 अंश तापमान आपल्या राज्यामध्ये जास्त होते. आता सरासरी इतके दिवसाचे तापमान आलेले आहे. तर पुढे असेच तापमान जे आहे तर 17 तारखेपर्यंत हे तापमान सरासरी इतकंच राहणार आहे. आणि संध्याकाळी मात्र थंडीमध्ये साधारणतः थंडीमध्ये पहाटच्या थंडीमध्ये थोडीफार वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे वातावरण हे राहील आपल्या राज्यामध्ये. काही भागामध्ये थोडेफार कमी जास्त तापमान असते, 1 ते 2 अंश कमी जास्तचा फरक असतो तापमानामध्ये सुद्धा. आपण जर रस्त्याने चलत असो किंवा कुठे चलत असो त्यामध्ये एक पोकळी निर्माण होते त्या हवेची, त्यामध्ये काही ठिकाणी गरम लागते तर काही ठिकाणी गार लागते. अशा प्रकारे म्हणजे दर 50-60 मीटरवर किंवा 100-150 मीटरवर सुद्धा ह्या पोकळ्या अशी निर्माण होत असतात. आणि 1-2 किलोमीटर किंवा 10-5 किलोमीटरच्या अंतराने जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला थंडी किंवा उष्णता जाणवते. अशी आपण चलत जर जात असेल तर आपल्याला तुम्हाला प्रत्येकाला ही जाणवत असते. अशा प्रकारे वातावरण असते. आणि ह्याच्यामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसचा तापमानाचा फरक कुठेही पाहायला मिळत असतो अशा प्रकारे. तर आपला पुढे आता पाऊस येणार का आहे का, आणि आपण अंदाज दिलेला होता त्यामध्ये मागे की पावसाची शक्यता आहे आणि त्या जिल्ह्याचे आपण नाव सांगितलेले होते. तर आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला तशा कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की जळगाव इथून कमेंट आलेली होती आणि तुम्हाला ती कमेंट मी दाखवणार आहे. जळगाव म्हणजे नाशिक विभागातून 3-4 कमेंट आलेले होत्या की आमच्याकडे पाऊस येणार का आहे का. तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की पुढच्या अंदाजामध्ये तुम्हाला पाऊस येणार का नाही कन्फर्म मी सांगू शकेल, सध्या तरी नाही सांगू शकणार. तर पिकांची काढणी सुरू आहे. तर पिकांची काढणी सुरू आहे ते सध्या हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काढणी सुरू आहे, गव्हाची काढणी सुरू आहे आणि ज्वारी थोडीफार वेळ आहे पण ज्वारीची सुद्धा काढणी सुरू झाली आहे. पण जास्त स्वरूपामध्ये हरभऱ्याची काढणी सुरू आहे. हरभऱ्याची कालावधी असतो तो कमी असतो, त्यामुळे हरभरा आता जास्त हरभऱ्याची काढणी सुरू आहे. तर या परिस्थितीमध्ये आपल्या राज्यामधील कुठल्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता किंवा कमी पावसाची शक्यता आपण आहे 24 तारखेपर्यंतच्या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. आणि 18 तारखेपासून पुढे मात्र तापमानामध्ये वाढ होणार आहे, हे एक लक्षात ठेवा थोडीफार प्रमाणामध्ये. आणि संध्याकाळच्या सुद्धा तापमानामध्ये वाढ होणार आहे. आणि 21 तारखेपासून वातावरण बदलणार आहे. त्यामध्ये 21 तारखेपासून पुढे 21 ते 24च्या दरम्यान प्रत्येक दिवशी पाऊस येईल असं नाही. ह्याच्यामध्ये 21 ते 24च्या दरम्यानच पावसाची शक्यता, म्हणजे पुढे 21, 22, 23, 24 या 3 ते 4 दिवसामध्ये पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये. पुढील जिल्हे ते तर त्यामध्ये सोलापूर जिल्हा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे 21 ते 24च्या दरम्यानमध्ये. आणि इतर तर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि तो पाऊस हा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. अवकाळी स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे हा तुरळक ठिकाणी पाऊस असतो आणि या पावसापासून असे जास्त मोठ्या स्वरूपामध्ये नुकसानीची शक्यता, म्हणजे ह्या पावसापासून जास्त असा या वातावरणापासून जास्त असा मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस येण्याची शक्यता नाही. मीडियम स्वरूप, हलक्या स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे मित्रांनो, अशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि भागातील काही बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. आणि नाशिक विभागातील म्हणजे उत्तर महाराष्ट्र, या उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि तसेच पुणे विभागामधील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील. कोकणामध्ये वातावरण कोरडे राहील. कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील होण्याची शक्यता असते याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर कुठला पुन्हा वातावरणाचा जर बदल झाला तर पुन्हा जो एक मॅच तुम्हाला एक अंदाज दिला जाईल. पण तोताच म्हणजे ह्याच जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. परत सांगतो की जे पावसाची शक्यता आहे त्या जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये सोलापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.